आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो, जातीवादी लोकांना देखील आम्ही सूचना करू इच्छितो की दौलताबाद येथील गावाच्या अलीकडे एक अवधीमध्ये म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये कीर्तिकर परिवाराला, बौद्ध समाजाच्या कीर्तिकर परिवाराला 10 गुंठे जमीन लिगली सातबाऱ्यावर कायदेशीर जमीन आहे ही स्मशानभूमीसाठी. असं असताना तिथल्या काही जातीवादी लोकांनी, काही बिल्डर, एक व्यावसायिक बिल्डर आहे, प्रॉपर्टी बिल्डर, त्यांनी काय केलं, त्या 10 गुंठे जमिनीवर प्लॉटिंग टाकलेली आहे. त्या संदर्भात आम्ही वारंवार विभागीय आयुक्त कार्यालय असेल, जिल्हा परिषद, जिल्हा कलेक्टर साहेब असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, गट विकास अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, यांना सर्वांना आम्ही आतापर्यंत 10 ते 50 निवेदने ते अतिक्रमण आणि ते प्लॉटिंग तात्काळ काढण्यात यासाठी निवेदन दिले. परंतु असं असताना शासनानं हा? आमची मागणी हीच आहे का जे स्मशानभूमीची 10 गुंठे जमीन आहे आमची बौद्ध समाजाची, त्याच्यावरील अतिक्रमण आणि जे प्लॉटिंग टाकले ते तात्काळ काढण्यात यावं, अन्यथा आम्ही या कलेक्टर ऑफिसमधून कलेक्टर साहेबाला देखील आम्ही बाहेर जाऊन देणार नाही. इथेच आम्ही आमची अंत्यविधी करणार आहोत.